नमस्कार, मी ऋतुजा उबाळे. आपण पाहत आहात एस के न्यूज. मागच्या न्यूजमध्ये आपण जीवन घेण्या सावकारीची एक पद्धत पाहिली. अजून एक पद्धत म्हणजे मासिक हप्त्याचे कर्ज. या पद्धतीत सावकार मासिक हप्त्याने कर्ज देतो. समजा एखाद्याला पन्नास हजार रुपये कर्ज पाहिजे असल्यास त्यातील दहा हजार रुपये अगोदरच वजा केले जातात किंवा काही सावकार पाच हजार रुपये वजा करतात. काही ठिकाणी वेगवेगळे दर असतात. कर्जदाराकडून तारण म्हणून काहीतरी घेतले जाते. यापैकी बऱ्याच ठिकाणी टू व्हीलर, फोर व्हीलर गाड्या तारण म्हणून ठेवल्या जातात. संपूर्ण रक्कम देईपर्यंत महिन्याला व्याज द्यावे लागते. ठराविक तारखेला हप्ता दिला नाही तर रोज पाचशे रुपये दंड द्यावा लागतो. मोठी रक्कम हवी असल्यास दहा लाख किंवा त्याच्यावर तेव्हा काही कर्जदाराकडून मालमत्तेचे खरेदी पत्र केले जाते. रक्कम परत देईपर्यंत कर्जदाराची मालमत्ता सावकाराच्या नावावर असते. कर्जाची संपूर्ण रक्कम परत दिल्यास मालमत्ता पुन्हा कर्जदाराच्या नावावर केली जाते. दोन्ही वेळेच्या कागदाचा खर्च मात्र कर्जदाराला करावा लागतो. या पद्धतीत मात्र व्याजदर कमी असतो. तो महिन्याला पाच टक्के असतो, म्हणजेच वार्षिक बँकेच्या हिशोबाने साठ टक्के होतो. गेल्या काही दिवसात कराड शहरामध्ये फायनान्स कंपन्या आलेल्या आहेत. या कंपन्या पण कराडकरांच्या पद्धतशीरपणे लूट करत आहेत. या कंपन्यांचा फंडा तर औरच आहे. एखाद्याला समजा एक लाख रुपये कर्ज हवे असल्यास त्या कर्जदाराकडून दोन कोरे चेक शिवाय दोन जामीनदार द्यावे लागतात. त्या जामीनदाराचे पण दोन कोरे चेक घेतले जात आहेत. या फायनान्स कंपन्यांकडून सुरुवातीला काही पैसे वजा केले जात नाहीत, पण या कंपन्यांची पद्धत अशी आहे की एक लाख रुपये कर्ज घेतल्यास कर्जदाराला महिन्यातून दोन वेळा म्हणजेच पंधरा दिवसात दहा हजार रुपये हप्ता द्यावा लागतो. म्हणजेच महिन्याला वीस हजार रुपये भरावे लागतात. पाच महिन्यात एक लाख रुपयेचे एक लाख वीस हजार रुपये द्यावे लागतात. म्हणजेच एक लाख रुपयाला सहा महिन्याला वीस हजार रुपये व्याज द्यावे लागत आहे. एखादा हप्ता चुकला तर कंपनीची माणसं घरी येऊन कर्जदाराला धमक्या, मानसिक त्रास देतात. जामीनदाराच्याही घरी जाऊन मानसिक त्रास देत आहेत. अशा या कर्जापायी काही जणांनी आत्महत्या केल्या आहेत किंवा काही जणांना कराड शहर सोडावे लागले आहे. हे सर्व चाललेले आहे ते बेकायदेशीर आहे, पण माणुसकीला काळीमा फासणारे आहे. कर्जदार सावकार विरुद्ध काहीच करू शकत नाही, कारण असे सावकारी करणारे लोक सर्वच बाजूने पॉवरफुल असतात. म्हणून एस के न्यूज एक सामाजिक बांधिलकी म्हणून अशा सावकारांविरुद्ध कायदेशीरपणे लढा देणार आहे. सर्वप्रथम आम्ही अशा पद्धतीने कर्ज घेणाऱ्या लोकांना सांगू इच्छितो की अशा कर्जापायी आपण आपली मानसिक स्थिती ढासळून देऊ नका. जीव देण्याचा विचारही मनात आणू नका. आपली मालमत्ता विकू नका. तुम्ही सावकारी विरुद्ध किंवा फायनान्स कंपन्याविरुद्ध एकटे लढू शकत नाही, त्यासाठी एकी पाहिजे. म्हणून कर्जदारांनी एकत्र येऊन लढा दिल्यास तुम्हाला नक्कीच न्याय मिळेल. तेव्हा असे बेकायदेशीरपणे घेतलेले कर्ज आपण भरायचे नाही एवढे मनात बिंबवा व एकत्र या. एकत्र येण्यासाठी एस के न्यूजशी संपर्क साधा. धन्यवाद. एस के न्यूज साठी ऋतुजा उबाळे.